बांगलादेशातल्या घटनेच्या निषेधार्थ असाच एक मोर्चा नाशिकमध्ये सुद्धा काढण्यात आला होता. मात्र नाशिकमध्ये हिंदूंच्या मोर्चांवर खरं तर मुसलमानांनी दगडफेक केली आणि हा वाद चांगलाच उफाळून आलाय. दंगलीला कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करणार असं Dada Bhuse यांनी म्हटलेलं आहे. पालकमंत्री Dada Bhuse यांनी दंगलीतील जखमींची भेट घेतलेली आहे. नाशकात दोन गटात दगडफेक झाली होती आणि त्यानंतर घडामोडींना वेग आला.
मला वाटतं की आतापर्यंत सहा ठिकाणचे गुन्हे दाखल झालेले आहेत. अ, अनेक आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे आणि जे काही आरोपी अ, फिर्यादीत नावं असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आता मी पेशंट्सचं प्रकृतीची पहिल्या टप्प्यामध्ये चौकशी केली, त्यांना भेट दिलेली आहे, विचारपूस केलेली आहे. अ, तब्येत त्यांची बरी आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याचा मी आढावा पण संपन्न त्या ठिकाणी करणार आहे.